श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी सांगतात, आयुष्यात प्रत्येक माणूस अतिशय महत्त्वाचा असतो, फक्त त्याची किंमत कळायला आपल्याला उशीर होतो. एखाद्या अडचणीच्या प्रसंगी आपल्याला त्याची किंमत कळते. तसेच स्वामींच्या प्रत्येक मंत्रात शक्ती आहे, त्याची किंमत आपल्याला तेव्हाच कळेल ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतील. आपण स्वामी सेवेला लागून या मंत्राचा जप करायला लागू. मंडळी, आम्ही जो मंत्र सांगणार आहोत तो मंत्र तुम्ही श्रद्धेने संपूर्ण ऐकला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतीलच, परंतु तुम्हाला यश, कीर्ती, समाधान, सौख्य हे सर्व मिळेल. म्हणून या मंत्राकडे तुम्ही कानाडोळा करू नका, मंत्र संपूर्ण ऐका. स्वामी सांगतात, आपण एखादी गोष्ट काळाप्रमाणे विसरून जातो, परंतु तीच गोष्ट आठवल्यानंतर त्याला समोर जाणे फारच त्रासदायक असते. गेलेल्या क्षणांची आठवण काढून दुःखी होण्यापेक्षा समोर आहे ते आयुष्य आनंदाने जगावे. ज्या व्यक्तीच्या मनात पाप नसते त्याच्या विचारांमध्ये माणुसकी भिनलेली असते. त्यांच्या वागण्यातून अतिशय पॉझिटिव्हिटी दरवळते आणि त्यांच्या शब्दात प्रेमाचा झरा खळखळता असतो. अशा व्यक्तीला देवापर्यंत जायची अजिबात गरज नसते. देव स्वतः शोधत त्यांच्यापर्यंत येतो. परिस्थिती कितीही गरीब असली तरी त्याकडे दुर्लक्ष करून आयुष्य एखाद्या उमलत्या फुलासारखे हसत खेळत आणि राजाच्या थाटात जगा. मग बघा, सर्व जग तुम्हाला सलाम करेल. एक श्रीमंतीलाही तुमचं आयुष्य बघून लाज वाटली पाहिजे आणि त्याला वाटले पाहिजे, आपण याच्यापेक्षा गरीब तर नाही ना. जगातील सर्वात श्रीमंत कोण असेल तर ज्याला स्वामींचा आशीर्वाद मिळतो तो. जे स्वामी भक्त असतात त्यांच्या आयुष्यात सतत चांगलेच सकारात्मक घडत असते. आयुष्याच्या खिशाला जेव्हा भोक पडते ना, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा नाणी नाही तर नाती गळून पडतात. स्वामी, मी चुकत असेल तर मला चांगला मार्ग दाखवा. मी आयुष्याची रेस हरत असेल तर स्वामी मला मार्गदर्शन करा. मी हार मानून उदास निराश असेल तर स्वामी माझा हात धरा आणि मला पुढे जायला शिकवा. आयुष्यात अनेक खेळ खेळा, परंतु त्यावेळी समोरच्या व्यक्तीच्या वयाचा विचार करा आणि आपण बोलताना त्याच्या मनाचा, भावनांचा विचार करून बोला. दिवस जरी चोवीस तासाने बदलत असला तरी वेळ मात्र सेकंदाला बदलत असते. अंधार असेल तर आपली सावली देखील आपल्याला मदत करू शकत नाही. म्हणून जर कधी काळी आयुष्याच्या वाटेवर एकटे चालण्याची वेळ आली तर हिंमत ठेवा.
स्वामी म्हणतात, काही व्यक्तींसाठी आपण काही काळासाठीच खास असतो. नात्यांना जपा. नाती ही जीवनाचा आधार आहेत. नाती असतील तर जीवन जगायला आधार मिळतो. म्हणूनच नात्यांचा अनादर करू नका, कारण जर का नात्यांची माळ तुटली आणि ती पुन्हा ओवायला घेतली तर ती माळ प्रचंड छोटी होते, कारण भावनेचे काही मोती निसटून गेलेले असतात. आपण स्वतःलाच मदत करायची असते. आपल्याला जे काही मिळवायचे आहे ते स्वतःच मिळवायचे असते, कारण या जगात मदत करणारे काही वेळेनंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. नामस्मरणात प्रचंड शक्ती आहे, म्हणून नामाने काय होणार आहे असे चुकून देखील मनात आणू नका आणि त्यावर तुम्हाला शंका असेल तर नामस्मरण करून पहा. ज्याला नामस्मरणाची गोडी लागली आहे आणि त्यांनी अडचणीत स्वामी समर्थांचा धावा केला तर स्वामी नक्कीच धावून येतात. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.